सो नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आदिवासी म्हणजेच आपल्या समाजाचे मानले जाणारे प्रतीक म्हणजेच तारपा, वारली पेंटिंग, विविध प्रकारच्या बनवलेल्या बांबूंपासून वारली कला. कासा फेस्टिवल क्रमांक 1 नक्की विजिट द्या, खूप स्पेशल आहे हा व्हिडिओ.
नमस्कार, गुड इव्हिनिंग मित्रांनो, कसे आहात? एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत करतो. आणि आज आहे 7 फेब्रुवारी. कासा मार्केटमध्ये आचार्य भिसे विद्यालय समोर कासा फेस्टिवल सेलिब्रेशन होणार आहे. तर तिथे मित्रांनो 7 आणि 8 आणि 9 3 दिवस तब्बल असणार आहे सेलिब्रेशन. तर आम्ही रोशन आणि मी चाललो आहे, तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा. सध्या आहे मित्रांनो आपले चारोटीला जो जुना पेट्रोल पंप होता तो बंद पडलेला आहे, तिथे आम्ही येऊन ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर आपण आता थेट भेटूया मित्रांनो कासामध्ये. बाय. तर मंडळी आपण पोहोचलो आहे कासा फेस्टिवलला आणि आता आपण आतमध्ये एंट्री करूया. ब्लॉगला मित्रांनो कंटिन्यू बघत राहा. चला.
मंडळी, एंट्रीमध्ये आत होताच अतिशय सुरेख वारली पेंटिंग बघायला भेटते. तसेच बांबूंपासून बनवलेले शेतीचे दृश्य आपण बघू शकतो. अतिशय सुरेख आणि बांबूंपासून बनवलेले अतिशय सुंदर असे फुले, तसेच टोपल्या आणि लाकडी हरिण, अतिशय मनमोहक असे दृश्य आपण आता बघत आहोत. वेगवेगळी साहित्य आपण आता बघत आहोत, अतिशय सुरेख. त्या पण आपल्या आदिवासी समाजातील बनवलेल्या कलाकृतीचे एक दर्शन घडवतात. अतिशय सुंदर आणि एकदम देखणेपणा निर्माण होतो भावांनो. तर नक्की तुम्ही स्टॉलमधून काही ना काहीतरी साहित्य आपल्या घरी घेऊन जावा, एक आठवण म्हणून तरी. तर मित्रांनो हे आहे स्टॉल नंबर 2. इथे विविध प्रकारचे लॉकेट्स वगैरे भेटतात चाव्यांना अटकवण्यासाठी. तसेच लहान मुलांसाठी डॉग्स वगैरे खेळणे आहेत. मित्रांनो नकली बंदूक आणि विविध प्रकारची खेळणी आपल्याला दुकान नंबर 2 मध्ये बघायला भेटतात. तर मंडळी हे बघून आपल्या गावठी पापडांची आठवण आली आणि तोंडाला मात्र पाणी सुटले. तर खूप छान मित्रांनो रेसिपी इथे बनवतात, हे बघू शकता तुम्ही.
तर मित्रांना भेटून खूप आनंद झाला. तर thank you our friends. लहान पोरांसाठी झुकझुक अगीन गाडी बसण्यासाठी आतुरतेने वाट बघणारी लहान मुले अगदी आनंदाने भरून गेलेले आपण आता बघत आहोत. तर मंडळी, खूप सारे स्टॉल आहेत. याच्यामध्ये शिंगरा भाताचे प्रकार बघायला भेटतात, तसेच शोना आणि मिठाईचे दुकान्स वगैरे खूप आहेत मित्रांनो. तसेच काही स्टॉल रिकामीसुद्धा आहेत. आणि दुसरे मित्रांनो, जे शॉप्सवाले आहेत ते सर्व उरकवून परतलेले आहेत. आणि पब्लिक्स बघू शकता, जबरदस्त अशी पब्लिक. आणि हे बघा मित्रांनो, पब्लिक केवढी आहे, जबरदस्त अशी पब्लिक आपल्याला बघायला भेटते. Enjoy every moment. So guys, तर जबरदस्त पब्लिक एन्जॉय करत आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो, अनेक पब्लिक शॉपिंग करण्यासाठी आलेले आहे. तसेच पाळणे, कपबशी आणि सिंगिंग, डान्सिंग परफॉर्मन्स चालू आहेत. तर मित्रांनो, गरमागरम अंडी पाव खाऊ आणि आपण समारंभाचा निरोप घेऊया. पब्लिक खूप येत आहे आणि जात सुद्धा आहे. तर मित्रांनो, टाइम खूप झालेला आहे, आपण आता निरोप घेऊया.
सो मंडळी, चला घराकडे निघूया.
I hope you आपला छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. लवकरात लवकर भेटूया एका नवीन ब्लॉग आणि नवीन प्लेसमध्ये. तोपर्यंत तुमच्या आणि तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या.